श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे चौऱ्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण चतुर्दशी शनिवार, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज याचं पठण सुरू आहे, भाग बेचाळीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या या भारतभूमीचे साऱ्या विश्वात एक वैशिष्ट्य असे आहे की आजपर्यंत भगवंताने जेव्हा जेव्हा अवतार उपअवतार घेतले ते सर्व या भूमीवरच घेतलेले दिसून येतात. त्याचमुळे या भारतभूमीला देवभूमी असेही म्हटले जाते. या देवभूमीचे दुसरे वैशिष्ट्य असे आहे की येथे जन्माला येणारा प्रत्येक मानवी जीव हा मुळात जन्मतः ब्राह्मणच असतो, कारण परमात्मा हाच जीवात्मा रूपाने येथे येत असल्याने असे घडू शकते. मनुष्याच्या पूर्वसंचिताप्रमाणे त्याला पुढे निरनिराळ्या वर्णात जन्म प्राप्त होत जातो. हे पूर्वसंचित मनुष्य त्याच्या जीवनात सत्कृत्य करून बदलू शकतो. इतर वर्णात जन्म होणे हे भगवंताचे चक्र असते. हे भगवंताचे चक्र सतत फिरत असते. त्यामुळेच मनुष्य नेहमी वरून खाली व खालून वर जात असतो. क्षत्रिय, वैश्य, शूद्र या कुळात जो तो आपापल्या स्वकर्मानेच जन्म घेत असतो. जो ब्रह्मज्ञानी असतो तोच खरे पाहता खरा ब्राह्मण होय. ब्राह्मण वर्गाने कायम सदाचाराने जगले पाहिजे. भगवंताला उत्तम धर्माचरण करणारा ब्राह्मण प्रिय असतो. म्हणून जर ब्राह्मणानेही योग्य धर्माचरण केले नाही तर त्याला पुढील जन्म दुसऱ्या वर्णात येत असतो. येथे सर्व जीव मुळात ब्राह्मण असल्यानेच सर्व वर्णांमध्ये बुद्धी व ग्रहणशक्ती पाहायला सापडते. हीच बुद्धी जर इतर वर्णीयांनी वापरून उत्तम सदाचार ठेवला व ब्राह्मण वर्गाचा द्वेष केला नाही तर त्यांना पुढील जन्म परत ब्राह्मण वर्णात मिळू शकतो. हा बदल घडवून आणण्याच्या प्रयत्नाला जे सामर्थ्य लागत असते त्यालाच पुरुषार्थ, पुरुषत्व म्हणतात.
या प्रयत्नांसाठी गुरुकृपेची आवश्यकता असते. त्यांच्या मार्गदर्शनानेच योग्यरित्या धर्माचरण केले जाते. भगवंत सर्व जीवांना निर्माण करीत असतात. त्यामुळेच प्रत्येक जीवाच्या पूर्वजन्मांच्या पापपुण्याचा विचार करून, सर्व स्थितीचा विचार करून पुढील जन्म प्राप्त होत असतो. पुढील जन्म हा भूचर, जलचर, पक्षी यापैकी कोणत्याही योनीत होत असतो. येथे जन्माला येणाऱ्या प्रत्येक योनीतील जीवाला इच्छा ही असतेच, तसेच जीवात्मा हा अखेरीस तोच असल्याने पूर्वकर्मानुसार निरनिराळ्या प्रकारचे देह धारण करीत असतो. ब्रिटिशांच्या काळात ब्राह्मण समाजाने धर्माचरण सोडल्यानेच तो वर्ण कमी झाला व इतर वर्णांमध्ये भरपूर वाढ झाली आहे. तेव्हा कोणत्याही वर्णीयांनी आपसात द्वेष न ठेवता भगवंताची उपासना करीत राहावे हेच उत्तम. भारत ही देवभूमी असल्याने येथे नवीन नवीन ब्राह्मण जन्माला येतच राहणार आहेत. भारताबाहेरील भूमी भोगभूमी असल्याने तेथील कसलाही विचार तुम्ही करूच नका. तुम्ही कोणत्याही वर्णाचे असलात तरी योग्य गुरूंचे मार्गदर्शन घेऊन उत्तम धर्माचरण करा व या नरजन्मात जेवढी प्रगती साधता येईल तेवढी साधून घ्या. भगवंताचे हे चक्र असल्याने तुमच्या कर्माप्रमाणे पुढील जन्म तुम्हाला प्राप्त होईलच. तुम्ही तुमचे फक्त कर्तव्य करीत राहा, बाकीची जबाबदारी त्याच्यावर सोपवा. तुम्हाला जेव्हा जेव्हा महापुरुषांच्या दर्शनाची संधी मिळेल तेव्हा ती सोडू नका. महापुरुषांच्या तपश्चर्येनेच इतर वर्गातही महापुरुष सत्पुरुष जन्माला येत असतात. तुमचाही उद्धार महापुरुषांच्या दर्शनाने निश्चितच होईल. चातुर्वर्ण हे भगवंतानेच निर्माण केलेले असल्याने तुम्ही त्याविरुद्ध काहीही बोलू नकाच. भगवंताने कधीही कोणाला दूर ठेवलेलेच नाही. गुरुचरित्रात सुद्धा श्री गुरूंनी अठ्ठेचाळीसव्या अध्यायात शूद्राला त्याच्या शेतातील धान्य काढण्यासाठी मार्गदर्शन केलेले तुम्हाला ठाऊक आहेच. त्या शूद्राने श्री गुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे गावकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता शेत कापल्याने त्याचे एकट्याचेच सर्व धान्य वाचले गेले व इतर गावकऱ्यांची पिके नंतर आलेल्या मोठ्या वादळ व पावसात वाहून गेली. अखेरीस त्या शूद्राचेच पूर्वी कापलेले धान्य सर्व गावकऱ्यांना पुढे उपयोगी पडले व पुढे त्यापासून ते शतपट धान्य निर्माण करू शकले. आम्ही सुद्धा तुमच्यावर कृपा करीत असताना कधीही भेदभाव करीत नसतो, हे तुम्ही अनुभवले असेलच.
चातुर्वर्णातील प्रत्येक वर्णाचे काम वाटून दिलेले आहे. ज्यांनी त्यांनी आपापले कर्म प्रामाणिकपणे केलेच पाहिजे. सर्व वर्णांना सारखेच महत्त्व दिलेले असल्याने सर्व वर्णीयांनी एकमेकांना मान देणे गरजेचेच आहे. परंतु कलियुगाच्या प्रभावाने चातुर्वर्ण व्यवस्था कमजोर झालेली दिसून येत आहे व त्यामुळेच सर्व वर्णीय माणसे आपसात वाद घालताना दिसून येतात. तुम्ही या सर्वांपासून दूर राहा व ईश्वर सेवेत सदैव मग्न राहा आणि स्वतःचा दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न करा. तुमचा उद्धार होण्यासाठीच भगवंताने तुम्हाला येथे आणून सोडले आहे हे पक्के लक्षात ठेवा. हल्ली समाजातील वातावरण फारच वाईट झालेले असल्याने लहान मुलांच्यावर संस्कार करणे फार अवघड होऊन बसले आहे. खरे पाहता मुलांच्यावर संस्कार हे त्यांच्या आईवडिलांनीच लहानपणापासूनच करणे आवश्यक असते. परंतु हल्ली लहान मुलांचे घराघरातून फार लाड होताना दिसून येतात. त्यामुळेच मुले आईवडिलांचे ऐकेनाशी होतात. टी व्हीचेही प्रस्थ घराघरातून वाढलेले दिसते. येथे येणारे खूपसे पालक टी व्हीमुळे मुले अभ्यास करीत नाही असे सांगत असतात. आईवडिलांनी सुद्धा स्वतः टी व्ही पाहण्याचे नियंत्रण ठेवले तरच ते मुलांच्यावर नियंत्रण ठेवू शकतील. वर्तमानपत्र व टी व्ही या दोन चांगल्या गोष्टी समाजाला सध्या जाचक ठरू लागल्या आहेत, कारण वाटेल त्या गोष्टी जाहिराती त्या मार्गे प्रसारित केल्या जातात. तुम्ही त्या सर्व गोष्टींचे जाहिरातींचे अनुकरण केलेच पाहिजे असे काही नसते. तेव्हा अशा गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्षच करणे आवश्यक आहे. नको त्या गोष्टी टी व्हीवर दिसल्या तर टी व्ही बंद करणे तुमच्याच हातात असते. तसेच वर्तमानपत्राचे बाबतीतही तुम्ही हव्या त्या बातम्याच वाचत जा. संपूर्ण पेपर अगदी शेवटपर्यंत तो कुठे छापला व प्रसिद्ध कोणी केला येथपर्यंत वाचनाची गरज नाही. या गोष्टी मोठ्यांनी सांभाळल्या की लहानांच्यावर निदान वाईट संस्कार तरी होणार नाहीत. चांगले संस्कार हे तुम्ही प्रथम स्वतःवर करा, नंतर ते तुमच्या मुलांच्यावर आपोआप होतीलच. मुलांना योग्य वेळी योग्य समज देऊन संस्कार करणे आईवडिलांचे कर्तव्यच असते. त्याचबरोबर आईवडिलांच्याबद्दल मुलांना आदर व आदरयुक्त भीतीही असली पाहिजे. हल्ली मुलांशी आई वडील मित्रासारखे फ्री वागताना दिसतात. त्यामुळेच वडिलांना अरेतुरे म्हणण्यापर्यंत वातावरण गेले आहे. स्त्रियांनीही पतीला अहोजाव म्हणण्याची प्रथा हल्ली राहिलेली दिसत नाही. अशा गोष्टीतूनच वातावरण बिघडण्यास सुरुवात होते. अधिकारी सत्पुरुष जीवनात आले तरच या अशा गैरगोष्टी घडत नाहीत. आमच्यासारख्यांचे संपूर्ण लक्ष तुम्हा भक्तांवर असते. त्यामुळेच असे प्रकार घडू नयेत म्हणून आम्ही तुम्हाला सतत जागृत करीत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.